हॅलो गाईज, वजन कमी करायचंय? नक्कीच होईल. मी सविता, फिटनेस कोच. आज तुमच्यासाठी घेऊन आले एक टिप. वजन कमी करण्यासाठी किंवा आपल्या स्किनवर ग्लो येण्यासाठी पाण्याचा योग्य वापर. योग्य पद्धतीने आपण पाणी जर पिलो तर 100% आपलं वजनही कमी होणार आहे आणि आपल्या स्किनवर ग्लो येणार आहे. जाणून घेऊया ते कसं. पाणी पित असताना झोपेतून उठल्याबरोबर आपल्याला पाणी प्यायचं आहे. जर झोपेतून उठल्याबरोबर आपण पाणी पिलं तर आपल्या तोंडामध्ये जी लाळ असते ती आपल्या शरीरात जाते आणि त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी मदत होते. नंबर 2, दिवसभरामध्ये स्त्रियांनी कमीत कमी 2.5 लिटर पाणी प्यावं आणि पुरुषांनी कमीत कमी 3.5 लिटर पाणी प्यावं. नंबर 3, आपण पाणी हे नेहमी बसूनच प्यावं. उभ्याने जर आपण पाणी पिलो तर आपल्या जॉईंट्सला प्रॉब्लेम होण्याची दाट शक्यता असते. आणि नंबर 4, जेवणाआधी 20 मिनिटं आणि जेवणानंतर 20 मिनिटं अशा पद्धतीने जर आपण पाणी पिलो तर आपलं जे जेवण आहे ते पचण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने जर आपण पाणी पिलो तर 100% आपलं वजनही कमी होणार आहे आणि आपल्या स्किनवर ग्लो येणार आहे. धन्यवाद.